आज आम्ही आमच्या दर्शकांना एक खुशखबर सांगू इच्छितो. गेली 6-7 महिन्यापासून अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील CT scan machine बंद होती. या संदर्भात लोकप्रतिनिधीसह Marathwada Darpan news चॅनलने पाठपुरावा केला, त्याला आज मूर्त स्वरूप आले. आज अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील CT scan machine सुरू झाली आहे. या संदर्भात आम्ही आज सविस्तर आपणास माहिती सांगणार आहोत. तब्बल 7 महिन्यानंतर अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयातील CT scan machine बंद होती. लोकप्रतिनिधी, विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी निवेदने दिली, उपोषणाचा इशारा दिला. वैद्यकीय शिक्षण खात्याचे संचालक कार्यालय खडबडून जागे झाले. त्यांनी यवतमाळ व अकोला येथील शासकीय महाविद्यालयाच्या डीन यांना लेखी पत्र देऊन अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील CT scan machine सुरू व्हावी यासाठी आवश्यक असणारा पार्ट घेऊन जाण्याची परवानगी दिल्यानंतर फिलिप्स कंपनीच्या मेकॅनिक या ठिकाणी गेला. आवश्यक असणारा पार्ट त्यांनी घेऊन आल्यानंतर अंबेजोगाईच्या CT scan मशीनला बसवला. आज सकाळी अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील CT scan machine सुरू झाली. ही खुशखबर सांगताना आम्हाला अति आनंद होत आहे. आता सर्वात पहिल्यांदा CT scan machine संदर्भात Marathwada Darpan news चॅनलच्या माध्यमातून आम्ही हा मुद्दा लोकप्रतिनिधी जनतेसमोर आणला. हे करताना समाजहित तसेच सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी पूर्वी होती, आजही आहे, भविष्यात आमची बांधिलकी राहील. मात्र हे खुल्या मनाने कबूल करावे लागेल. ही बातमी दाखवल्यानंतर सर्वात प्रथम माजी आमदार संजयभाऊ दौंड पुढे आले. त्यांनी डीन यांची भेट घेऊन या संदर्भात माहिती घेतली. 6 महिन्यापासून CT scan machine बंद, गोरगरीब रुग्णाची होत असलेली हेळसांड पाहून त्यांनी 8 दिवसात CT scan machine सुरू करण्यासंदर्भात निर्णय झाला नाही तर आपण डीन ऑफिसच्या समोर उपोषण करू असा इशारा दिला. दौंड यांनी हा इशारा दिल्यानंतर त्यानंतर केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनीही वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांना लेखी पत्र देऊन नवीन CT scan machine खरेदीसाठी 15 कोटी रुपयाची आर्थिक तरतूद करावी अशी मागणी केली. तूर्त ही मशीन सुरू करण्यासंदर्भात त्यांना निवेदन देण्यात आले.
प्रशासकीय पातळीवर या संदर्भात तरीही कुठलीच हालचाल झाली नव्हती. अंबाजोगाईच्या रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन बंद असल्याने गोरगरीब रुग्णाची कशी हेळसांड होत आहे. पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे यांनी वरिष्ठ पातळीवर निर्णय घेण्यासाठी प्रयत्न केला तर हे शक्य होऊ शकते, अशी बातमी केल्यानंतर पालकमंत्री मुंडे यांनी संचालकाच्या पातळीवर चर्चा होताच यवतमाळ व अकोला येथील डीन यांना मुंबईच्या संचालकांनी लेखी पत्र पार्ट देण्यासंदर्भात दिले. काल मेकॅनिक याने तो पार्ट आणून बसवला. आज सकाळी अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीन सुरू झाली. मेकॅनिकचे म्हणणे होते, ही मशीन जुनी आहे, ती सुरू केली त्यावर जास्तीचा ताण आला तर बंद पडू शकते. वरिष्ठ डॉक्टरांनी सुचवलेल्या रुग्णाचीच सिटी स्कॅन करावी, जेणेकरून अधिक मशीनवर ताण येणार नाही, अधिक दिवस ही मशीन सेवा देईल. आश्चर्याची बाब म्हणजे अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयातील सिटी स्कॅन मशीनच नव्हे तर dialysis, AGB PET machine, anaesthesia work station machine अशा विविध मशीन बंद होत्या. त्याचे कारण होते त्यांचा वार्षिक करार केला नव्हता. विद्यमान प्रभारी डीन डॉक्टर धपाटे यांनी पदभार घेतल्यानंतर या सर्व मशीनचा वार्षिक करार केला, तो करून घेतला. त्याही मशीन लवकरच सुरू होणार असल्याचा आशावाद त्यांनी व्यक्त करून सिटी स्कॅन मशीन सुरू करण्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी यांचे सहकार्य लाभल्याचे सांगताना ते पुढे काय म्हणाले ते ऐका.
आपल्याकडे महत् प्रयासाने सिटी स्कॅन आम्ही सुरू केलेला आहे. सिटी स्कॅन मशीन आज 12 वर्ष कंप्लीट होत आहेत. ते बंद पडलेली होती. काही पार्ट यवतमाळहून आम्ही मागवले. ते त्याची परमिशन घेणंसुद्धा दुरापास्त होतं, पण बऱ्याच प्रयत्नाने ती परमिशन मिळाली आणि आज आपण यवतमाळहून आणलेले पार्ट बसवून सिटी स्कॅन तात्पुरता चालू केलेला आहे. परंतु मशीन 12 वर्ष झाल्यामुळे गरम होत आहे आणि त्यामुळे दोन पेशंटमध्ये एक अर्ध्या तासाचं ते एक तासाचं अंतर ठेवा असं टेक्निशियननी, फिलिप्स कंपनीच्या टेक्निशियननी सांगितलेलं आहे. त्यामुळे दिवसाचे हार्डली 8 ते 10 स्कॅन होऊ शकतात. त्यामुळे मला सर्वांना एकच सांगायची इच्छा आहे की ज्यांना गरज आहे, ॲक्सिडेंटचे केसेस आहेत, एमर्जन्सी केसेस आहेत, अशा केसेसमध्ये सिटी स्कॅन ॲडवाईज डॉक्टरांनी करावा आणि तसंच आपल्या समाजामधील ह्यांनी ते साधं डोकं दुखणं, पोट दुखणं याला सिटी स्कॅन करू नये, तर आपला सिटी स्कॅन कार्यरत राहील. अदरवाईज काय होईल, सारखं त्याच्यावर लोड आला तर पुन्हा बंद पडेल. नवी जुनी मशीन आहे. महाविद्यालयामध्ये EVG machine 2 वर्षापासून बंद होती. त्याचा आम्ही CMC केलेला आहे आणि काही त्याचं बिल काढलेलं आहे, तर त्याचा इंजिनियर आज येणार आहे. तसंच आपल्याकडे PTINR machine व मॅमोग्राफी मशीन हे सर्व चालू करण्याचा आमचा महत् प्रयास आहे. त्याचप्रमाणे अनस्थेशिया वर्क स्टेशन जे बंद झालं होतं ते सुद्धा आम्ही त्याचं CMC करून घेतलेलं आहे. ते सुद्धा एक 2-3 दिवसात चालू होईल.
आणि व्हेंटिलेटर जे काही बंद पडलेले होते त्याचा एक आम्ही इंजिनियर बोलवलेला आहे आणि त्याचं पण आम्ही काही मशीनचं CMC करून घेऊन व्हेंटिलेटर पण चालू करण्याचे आमचा प्रयत्न आहे. अशा प्रकारे डायलिसिसचा सुद्धा झालेला आहे, डायलिसिसचं CMC झालं आहे आणि तो पण इंजिनियर आज किंवा उद्या येईल आणि डायलिसिस मशीन पण सुरू होईल. म्हणजे सर, अशा प्रकारे सर्व मशीन महाविद्यालयातल्या सुरू होण्याच्या मार्गावर आहे. मशीन, नवीन मशीनचा सुद्धा प्रस्ताव दिलेला आहे, तो आता सेक्रेटरिएटमध्ये आहे. त्यानंतर तो मंत्रालयात जाईल, त्याचं टेंडर फ्लोट होईल, याला कमीत कमी 3-4 महिने लागण्याची शक्यता आहे. तोपर्यंत आपल्याला हे जुनी मशीन चालू ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळं माझं सर्वांना आव्हान राहील किंवा गरज असेल तरच CT scan करून घ्यावं, अदरवाईज करू नये. आणि हे सर्व मशीन चालू करण्याला आम्हाला सर्व प्रतिनिधींचा पाठिंबा लाभला, त्यांचं सहकार्य लाभलं, त्यांनी सर्वांनी फॉलोअप घेतला, त्याचं सर्वांचं फलित आम्हाला आज मिळत आहे. धन्यवाद.